महत्त्वाची आणि मोठी बातमी, वेदांत अग्रवालचे आजोबा सुरेंद्र अग्रवाल यांना अटक करण्यात आलेली आहे. महत्त्वाची आणि मोठी बातमी आताच्या घडीची आपण पाहताय. वेदांत अग्रवाल, त्याचे वडील विशाल अग्रवाल यांच्यावर अगोदरच कारवाई करण्यात आलेली आहे आणि आता पुणे अपघात प्रकरणामध्ये वेदांत अग्रवालचे आजोबा सुरेंद्र अग्रवालला सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. पुणे अपघात प्रकरणी सुरेंद्र अग्रवाल यांना अटक करण्यात आलेली आहे. महत्त्वाची आणि मोठी बातमी, दोन दिवसांपूर्वी सुरेंद्र अग्रवाल यांचा सुद्धा जबाब जो आहे तो नोंदवण्यात आलेला होता आणि आता सुरेंद्र अग्रवालला सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. पोर्शे कारच्या ड्रायव्हरला डांबून ठेवल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहताय, वेदांत अग्रवालचे आजोबा सुरेंद्र अग्रवालला अटक करण्यात आलेली आहे. पुणे अपघात प्रकरणी सुरेंद्र अग्रवाल यांना अटक करण्यात आलेली आहे. दोन दिवसापूर्वी त्यांचा जबाब नोंदवण्यात आलेला होता आणि पोर्शे कारच्या ड्रायव्हरला डांबून ठेवल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. अभिजित पोते आमचे प्रतिनिधी या संदर्भातली अधिक माहिती देतील. अभिजित,
वृषाली, कल्याणीनगर अपघात प्रकरणी पुन्हा एक मोठी अपडेट जी आहे ती समोर आलेली आहे. विशाल अग्रवालचे वडील आणि वेदांत अग्रवालचे आजोबा सुरेंद्र अग्रवाल यांना रात्री उशिरा पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने जे आहे ते अटक केलेली पाहायला मिळते. पोर्शे गाडीचा जो कार चालक होता गंगाधर, ज्याला याआधीच पुणे पोलिसांनी अटक केलेली आहे, त्याला जबाब बदलण्यासाठी धमकी दिल्याप्रकरणी आणि त्याला अनेक वेळ डांबून ठेवल्याप्रकरणी पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून कलम तीनशे पासष्ट आणि तीनशे अडुसष्ट अंतर्गत सुरेंद्र अग्रवाल यांच्या विरोधात जो आहे तो आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांना रात्री उशिरा पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून जे आहे ते अटक करण्यात आलेली आहे आणि आज त्यांना कोर्टात जे आहे ते हजर करण्यात येणार आहे. पण सध्याची महत्त्वाची बातमी खरं तर या सगळ्या प्रकरणी आता सातवी अटक म्हणावी लागेल. अग्रवाल कुटुंबातील तिसरे म्हणजे विशाल अग्रवालचे वडील सुरेंद्र अग्रवाल यांना या सगळ्या प्रकरणी आता पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून जे आहे ते अटक करण्यात आलेली आहे. काल रात्री आपल्याला माहिती आहे की या सगळ्या गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेता जो गुन्हा आहे तो पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला होता आणि त्यानंतर गुन्हे शाखा ऍक्शन मोड मध्ये आलेली पाहायला मिळते. रात्री उशिरा अधिकाऱ्यांची बैठक देखील ऍडिशनल सीपींनी घेतली होती. त्यानंतर या सगळ्या प्रकरणी जे आहे ते एक पुन्हा नवीन गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ज्यामध्ये सुरेंद्र अग्रवाल यांना करत सुरेंद्र अग्रवाल यांना पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने अटक केलेली पाहायला मिळाली.
नक्कीच धन्यवाद अभिजित दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. अपडेट सातत्यानं तुमच्याकडून जाणून घेणार आहोत. तर वेदांत अग्रवालचे आजोबा सुरेंद्र अग्रवाल याला अटक करण्यात आलेली आहे. पोर्शे कारच्या ड्रायव्हरला डांबून ठेवल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. दोन दिवसापूर्वी त्यांचा सुद्धा जबाब जो आहे तो नोंदवण्यात आलेला होता. गुन्हेगारी पार्श्वभूमी अग्रवाल कुटुंबाची आहे असं सांगितलं जात होतं आणि आता वेदांत अग्रवालचे आजोबा सुरेंद्र अग्रवाल यांना सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून ही अटक झालेली आहे. पोर्शे कारचा जो ड्रायव्हर होता त्याला डांबून ठेवल्याचा सुरेंद्र अग्रवाल यांच्यावर आरोप करण्यात आलेला आहे आणि काल रात्री उशिरा सुरेंद्र अग्रवाल यांना अटक करण्यात आलेली आहे. पुन्हा एकदा जाऊयात, अभिजित पोते आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. अभिजित, या प्रकरणामध्ये आपण पाहतोय की रोज नवनवीन माहिती समोर येते आणि अटक सुद्धा वाढत चाललेली आहे. ही सातवी अटक आहे.
वृषाली, खरं तर या सगळ्या प्रकरणात जे आहे ते पुणे पोलीस ऍक्शन मोडमध्ये आलेले पाहायला मिळत आहेत. काल या सगळ्या प्रकरणात निलंबनाची कारवाई देखील पोलीस अधिकाऱ्यांवर करण्यात आली होती आणि या सगळ्या प्रकरणाचा तपास गुन्हे शाखेकडे देण्यात आल्यानंतर गुन्हे शाखेनं आता ही मोठी कारवाई केलेली आहे. खरं तर सुरेंद्र अग्रवाल यांना याआधी गुन्हे शाखेनं चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं. अनेक मुद्दे त्यांच्याकडून जाणून घेण्यासाठी विशाल अग्रवाल आणि सुरेंद्र अग्रवाल यांची समोरासमोर चौकशी देखील गुन्हे शाखेकडून परवा दिवसभर करण्यात आली होती. सगळं प्रकरण आपल्याला माहिती आहे की चार ते पाच तास ही सगळी चौकशी जी आहे ते पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून करण्यात आली. पण त्या सगळ्यातला ड्रायव्हरचा जो अँगल आहे, अनेकदा असं देखील समोर आलं होतं की गाडी नेमकं कोण चालवत होतं. एक अँगल असंही समोर आला होता की काल देखील पुणे पोलीस आयुक्तांनी बोलताना असं सांगितलं होतं माध्यमांशी संवाद साधताना की ड्रायव्हरचा खूप मोठा हात आहे आणि ड्रायव्हरला देखील जो आहे तो अटक करण्यात आली होती आणि सूत्राच्या माहितीनुसार ड्रायव्हरला दबाव टाकण्यात आला होता. विशाल अग्रवाल यांनी पैशाची ऑफर देखील दिली होती, पण त्यामध्ये सुरेंद्र अग्रवाल जे विशाल अग्रवालचे वडील आहेत त्यांनी या ड्रायव्हरला धमकी देत अनेक काळ जो आहे ते डांबून ठेवला आणि हा गुन्हा कबूल कर अशी धमकी त्याला देण्यात आली. आणि नंतर आता तीनशे पासष्ट कलम तीनशे अडुसष्ट आणि पासष्ट नुसार जे आहे तो या सगळ्या प्रकरणी सुरेंद्र अग्रवालला पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने अटक केलेली आहे.
ठीक ठीक नक्कीच धन्यवाद अभिजित दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
वैशाली.